माहितीये का काय झालं, मी फोटो काढत होते ना, <laughs> कारण की आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो ना उटीला, तेव्हा श्रुतीने ना फोटो काढते सारखी असा डोळा असा डोळा करते, त्यामुळे मला तिचा तिचे सगळे फोटो तसेच आहे उटीचे अशा डोळ्याचे. तर हे बघा तुम्ही, इथे छान असा स्टॅच्यू आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खूपच सुंदर वाटतंय ह्या विधानसभाच्या समोर. हॅलो फ्रेंड्स, मी आहे माया. तर फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मी तर आम्ही आज चाललेलो आहोत फिरायला. आज आहे सॅटर्डे. आमचं ठरलेलं असतं तर सॅटर्डेला जे आहे ते आम्ही जात असतो बाहेर कुठेतरी फिरण्यासाठी. आणि सर्वजण जे आहेत ते रेडी झालेले आहेत. संकुश, श्रुती, श्रुतीचे पप्पा, त्यांनी सर्व जे आहे ते आवरलेलं आहे. आणि आमचे खाणंपिणं पण झाले. आता जेवायला छान असे छोले भटुरे बनवले होते, त्याच्यावरती जे आहे ते यांनी मस्त छान शेअर पण केलेला आहे. तर तो डिस्क्रिप्शन मध्ये त्याची मी लिंक देते, तो नक्की ऐका. आणि हा, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता आम्ही फर्स्ट टाइमच जातोय कब्बन पार्कला इकडे बँगलोरमध्ये आल्यापासून. बऱ्याच वेळेस ठरलं होतं जाण्याचं, पण पाऊस वगैरे कधी काही असं असल्यामुळे जे आहे ते आम्ही जात नव्हतो. फक्त एकाच ठिकाणी जे आहे ते जाऊन आलेलं आहेत. आणि आज म्हटलं चला आता मस्त आज थोडं ऊन वगैरे पण पडलेलं आहे. तर सर्वजण जे आहे ते छान रेडी झालेले आहोत. आणि आता वाजलेले आहेत दोन. तिथे जाण्यासाठी किती वेळ लागतो काय लागतो काही माहिती नाही, कारण की मधामध्ये ट्रॅफिक वगैरे जी आहे ती पण बरीच लागते. त्यामुळं खरं तर आम्ही टू व्हीलरवरती जाणार होतो, पण एक तास लागतो तिथे जाण्यासाठी, म्हणजे दहा पंधरा किलोमीटर आहे. पण हे नको म्हणले, कारण की बसून बसून जे आहे ते खूप म्हणजे असं त्रास होतो आणि संकू पण लहान आहे, तो पण झोपतो याच्यावरती. त्यामुळे ते म्हटले चल गाडीमध्येच जाऊ. तर चला भेटूया आता आपण कब्बन पार्कमध्ये. आम्ही निघालेलो आहोत कब्बन पार्ककडे. संका पण बघा इकडून झोपतोय. मी मागच्या सीटवरती बसते, कारण की मला मागच्या सीटवरती थोडं कम्फर्टेबल वाटतं. संका दूध प्यायला लागतं आणि तो असा झोपतो, त्यामुळे मला समोर अनकम्फर्टेबल वाटतं आणि त्याला सारखा असा हातावरतीच घेऊन थांबावं लागतं, त्यामुळे माझा हात दुखत असतो सारखा. त्यामुळे मी मागच्या सीटवर बसत असते. तो छान आता झोपलाय. आम्ही आता थोड्याच वेळात जे आहे ते कब्बन पार्कला पोहोचणार आहोत.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, KarnatakaVidhansabha. जे ही कर्नाटकची विधानसभा आहे, ही जी बिल्डिंग दिसते आणि हे जे अतिशय छान असं गार्डन आहे समोर आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी गवत, फुलं वगैरे खूप छान वाटते. आम्ही पहिल्यांदाच हे बघायला आलो आणि ही जी बिल्डिंग जी आहे त्याचं स्ट्रक्चर इथला म्हैसूर पॅलेस त्या त्या बेसवरती त्यांनी बांधलेलं आहे. आणि तुम्ही जर म्हैसूर पॅलेस बघितलं असेल तर त्याचं पण जे स्ट्रक्चर आहे ते या विधान कर्नाटक विधानसभा याच्या सारखं सेम आहे. आता याच्यात एंट्री करायची म्हटलं तर ते आम्हाला विचारावं लागेल, पण बाहेरून तुम्ही ही बिल्डिंग बघू शकता. बाजूला पण एक बिल्डिंग आहे, त्या साईडला ती एक बिल्डिंग आहे. म्हणजे हा पूर्ण जो परिसर आहे तो विधानसभेत विधानसौधेचा परिसर आहे. आणि तिकडे छान असे स्टॅच्यू आहेत या साईडला.
आणि हा जो पॅसेज आहे तो पर्यटकांसाठी, येण्या जाण्यासाठी, बघणाऱ्यांसाठी आहे. आणि बाजूला त्या साईडला जर बघितलं तर छान असं एक गार्डन दिसेल, त्याला आपण कब्बन पार्क म्हणतो. तर आता आम्ही या कब्बन पार्क मध्ये जाण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला हे विधानसभा याची बिल्डिंग दिसली तर आम्ही इथे थांबलो, कारण की बरेच लोक इथे बघण्यासाठी थांबलेले आहेत.
का काय झालं, मी फोटो काढत होते ना, कारण की आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो ना उटीला, तेव्हा श्रुतीने ना फोटो काढायची सारखी असा डोळा असा डोळा करते, त्यामुळे मला तिचा तिच्या सगळे फोटो त्याच्या साईड उटीचे अशा डोळ्याचे. तर तिला आता इथे एवढं ऊन पडलेलं आहे ना, तर भरपूरच ऊन पडले, त्यामुळे ते डोळे दिसतात, बरोबर आहे. तिला म्हणलं श्रुती जरा व्यवस्थित उभं राहणार, तू सारखी असे डोळे करते. ती आता फोटो काढायचे असे बघा, आज डोळा करत होती, त्याचा फोटो बघा मी इथं साईडला लावलाय, त्यांनी तर नक्की बघा. आम्ही दोघांनी खूपच हसू आले खरंच. ऊन भरपूर आहे इथं आणि मला थोडं बरं नाही वाटत, म्हणजे असं कसं तरी होतं थोडं हे आल्यासारखं, चक्कर आल्यासारखं. त्यामुळे जे आहे ते आता मागचा व्हिडिओ जो आहे मी यांना शूट करायला लावला, म्हणला हो तुम्हीच बोला काय बोलायचं ते. ते खरंच खूप छान जे आहे ते असं याचं स्ट्रक्चर आहे, खूप छान बांधलेलं आहे बघा. मस्त असं बघा आपला भारताचा तिरंगा तिथं मस्त असं दिसतोय. ऊन असल्यामुळे जरा थोडंसं वेगळंच थोडं मला हे होते, कारण की गाडीमध्ये मी जे आहे ना ते थोडं कारच्या जवळ बसले होते, ते काचा जवळ, ते भर एवढं ऊन आलं तिथं तर मला गाडीतच कसं तरी चक्कर आल्यासारखं होत होतं. त्यांना म्हणत हा मला कसं तरीच होऊ राहिलं वेगळंच. तर काय याला म्हणलं तर नंतर येऊ आपण, पण म्हटलं चला परत संध्याकाळ झाली तर दिसायला बघायला पण भेटणार नाही ना रात्रीच्या बरोबर. आता छान दिसतंय हे बघ. भरपूर मोठं आहे असं मागं पण. तर बघा असं छान सुंदर असं जे आहे ते विधानसभा जे आहे असं छान स्ट्रक्चर बांधलेलं आहे. आणि परत तर हे बघा तुम्ही, इथे छान असा स्टॅच्यू आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, खूपच सुंदर वाटतंय ह्या विधानसभाच्या समोर. ऊन लागते का रे संका? संकुल बघा काय ऊन लागत नाही, संकूचं काहीच रिॲक्शन नाही उन्हाबद्दल. तर आम्हाला भरपूर ऊन लागते. चला आता आपण जाऊया आपल्या कब्बन पार्क मध्ये. खूप छान वाटलं हे बघून, वाटलं नव्हतं की हे बघायला मिळेल म्हणून. खूप छान जे आहे ते डिझाईन आहे, त्यामुळे जे आहे ते आता मागचा व्हिडिओ जो आहे मी यांना शूट करायला लावला, म्हणला हो तुम्हीच बोला काय बोलायचं ते. ते खरंच खूप छान जे आहे ते असं याचं स्ट्रक्चर आहे, खूप छान बांधलेलं आहे बघा.
तर फ्रेंड्स, काही कारणामुळे जे आहे ते आमच्या दोघं नवरा बायकोचे थोडेसे भांडणं झाले होते, त्यामुळे जे आहे ते आम्ही कब्बन पार्कला नाही गेलो, म्हणजे गेलो होतो पण तिथून रिटर्न आलो, आम्ही आतमध्ये नाही गेलो. त्यामुळे जो आहे तो मला तिथलचा व्हिडिओ शूट करायला नाही भेटला आणि आम्ही तसंच जे आहे ते घरी निघून आलो. तर त्यामुळे जे आहे ते आपल्याला आज कब्बन पार्क बघायला नाही भेटलं, त्याच्यासाठी सॉरी. मी तुम्हाला जे आहे ते स्टार्टिंगला कब्बन पार्कच सांगितलं होतं, पण जे आहे ते आम्ही इथं विधानसभा जे आहे तिथं ते बघायला आलो आणि खरंच खूप छान वाटलं हे पण बघून, मस्त होतं. तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? प्लीज लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.